Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आमच्या या चॅनलवर तुम्ही स्पर्धा परीक्षेसाठी जे महत्त्वाचे गणित आहेत, त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्यासाठी जे सोप्या ट्रिक्स आहेत किंवा जे वैदिक मॅथ्सच्या ट्रिक्स असतील त्या दिल्या जातात. जर तुम्ही जर आमच्या अगोदरचे जर व्हिडिओ जर बघितले नसेल तर इथं I button येईल, आय बटनवर तुम्ही क्लिक केल्यावर एक प्लेलिस्ट ओपन होईल. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला जो टॉपिक पाहिजे त्या टॉपिकवरचे तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता आजचा बघा जो टॉपिक आहे किंवा आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला दशांश जे चिन्ह आहेत किंवा दशांश अपूर्णांक आहेत त्यामध्ये जी बेरीज किंवा वजाबाकी आहे त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे किंवा ते कसे सोडवायचे ते बघूया. या प्रकारचे क्वेश्चन स्पर्धा परीक्षेला बऱ्याच वेळा येत असतात, तर हे क्वेश्चन कसे सोडवायचे ते आपण बघूया. तर ठीक आहे, आता बघा क्वेश्चन बघा, प्रश्न काय बघा, जर एक्स अधिक पाच बरोबर अकरा पॉईंट पाच तर एक्स ची किंमत काढा. तर यामध्ये कसं, तर आपल्याला पहिल्यांदा एक्स अधिक पाच बरोबर किती अकरा पॉईंट पाच आहे. तर एक्स बरोबर हे अधिक पाच आहे, अधिक पाच बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होणार आहे तर वजा होणार आहे. तर बघा एक्स अधिक एक असेल जर, जर तुम्ही बरोबर चिन्हाच्या पलीकडे टाकलं तर ते एक्स बरोबर वजा एक होणार आहे. म्हणजे काय, तर इकडे अधिक असलं तर इकडे काय होणार आहे वजा, इकडे एक्स वजा एक आहे बरोबर शून्य. आता बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं तर काय होणार आहे एक्स बरोबर एक, एक म्हणजे काय हे वजा एक होतं ते काय झालं अधिक एक. हम्म? तर एखादी संख्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाते तेव्हा त्या संख्येचं चिन्ह काय होतं बदलतं. आणि त्याचप्रमाणे इकडे जर गुणाकार असेल तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होतं भागाकार होतो. त्या अगोदरच्या आपण एका व्हिडिओमध्ये बघितले. ठीक आहे, आता आपण आता गणिताकडे बघूया. एक्स अधिक पाच बरोबर अकरा पॉईंट पाच, तर अकरा पॉईंट पाच आहे तसं मी लिहितो वजा, आता हे अधिक पाच आहे, अधिक पाच पलीकडे गेल्यानंतर काय होणार आहे वजा पाच. तर अकरा पॉईंट पाच वजा पाच. आता ही वजाबाकी तुम्ही कशी करणार, तर तुम्हाला माहित असेल अकरा वजा पाच तुम्ही हे करू शकणार. हे कसं करणार, अकरा वजा पाच, अकरा मधून पाच गेले उत्तर किती आलं सहा. तर हे कशी ही सोपी वजाबाकी झाली. तर दशांश चिन्ह आलं तर ते कसं करायचं, तर इकडे बघा अकरा पॉईंट पाच वजा, हम्म. तर आता पाच, पाच म्हणजेच काय असते, तर पाच ही संख्या आपण पाच पॉईंट शून्य अशी पण लिहू शकतो. कसं लिहू शकतो पाच पॉईंट शून्य. तर मी काय करणार आहे ही संख्या अशी लिहिणार आहे पाच पॉईंट शून्य, म्हणजेच काय येणार आहे इथं पॉईंटच्या खाली आपला पॉईंट येणं गरजेचं आहे. हे जर तुम्हाला जर माहीत जर नसेल तर ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर ही वजाबाकी कशी करायची, तर अकरा पॉईंट पाच वजा पाच पॉईंट शून्य, तर पाच हे पाच आहे तसे येणार, अकरा मधून पाच गेले किती आले सहा, म्हणजे सहा पॉईंट पाच. तर आपलं उत्तर किती आले सहा पॉईंट पाच. तर एक्स ची किंमत किती आली आपली सहा पॉईंट पाच. तर आता आपण ऑप्शनकडे जाऊया. पहिला ऑप्शन आहे सात पॉईंट पाच, दुसरा ऑप्शन आहे सहा पॉईंट पाच. तर माझा दुसरा जो ऑप्शन आहे ते काय उत्तर माझं बरोबर आहे, इथं मी सर्कल करतो. ठीक आहे, इथं आपला प्रश्न पूर्ण झाला. नवीन व्हिडिओमध्ये आपण नवीन गणिताबरोबर भेटूया.